नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
तेलंगणामध्ये अशी पद्धत आहे की नदीतूनच दिल्या जाते.
हो.
सरळ नदीतून दिलं तर प्रश्न मिटते ना सर, ज्याला पाहिजे त्याला नदीतून दिलं तर प्रश्न मिटते. आता काय व्हायला लागलाय की 1000-1500ला पडायची रेती 3-3, 4-4 हजार रुपयाला ब्रास पडायला लागला, त्याच्यामुळे ते कमी होईल ना सर.
करा.
सरळ सरळ सोपी पद्धत सोडून अवघड पद्धतीमध्ये गेले. त्याच्यामध्ये कोणाला तरी फायदा हा उद्देश होता, तर तो उद्देश बाजूला करून लोकांना रेती मिळण्यासाठी सरळ नदीतून देण्यात यावा आणि तिथे एक 2-4 माणसं तहसीलची बसवावे, तिथेच पैसे भरावे, तिथेच घेऊन सरळ तिथूनच सुरू करावं सर. ते सगळंच बंद होऊन जाईल, सगळंच बंद होऊन जाईल, सगळंच बंद होऊन जाईल.
त्यांना माहिती आहे.
तर इकडे महसूलचा विषय आहे सर.
महसूल कुठे आहे? एक यांचं पहिले यांचं जागा कोण टप्प्याटप्प्याने गडबड कर ना.
आपण जे मुद्दा मांडला तो की नदीतून रेतीची परवानगी किंवा डेपोतून रेतीची परवानगी, हा पॉलिसी डिसिजन आहे सर. आता सरकारचं वाळू धोरणामध्ये डेपो गेल्या वर्षीपासून आहे, म्हणजे 2 वर्षापासून आहे. मग आता दुसरा मुद्दा जो आहे की देगलूर तालुक्यामधील घरकुल लाभार्थ्यांना किती वाळू दिली, जे ऑनलाईन करतात, जे गट विकास अधिकारी साहेब आणि सीओ साहेबांकडून जी यादी येते त्या या आर्थिक वर्षात म्हणजे या वर्षामध्ये 1/1/2024 ते 31/12/2024 पर्यंत आपण जवळपास 6,500 ब्रास वाळू घरकुलाला निःशुल्क दिली. म्हणजे वाळू दिली नाही हा विषय नाही, परंतु ही कंटिन्युअस प्रोसेस आहे. म्हणजे एखाद्या समजा यांनी बीडीओ साहेबांनी यादी ऑनलाईन केली की तो लाभार्थी त्या टायमामध्ये जर नाही गेला डेपो चालू असेपर्यंत तर ती परत हे होऊन जाते. त्याच्यामुळं जवळपास 6,500 ब्रास याच वर्षात गेलेली वाळू निःशुल्क केलेली. त्याच्यामुळं वाळू देत नाही हा विषय तर मी मुद्दा पुढे येऊन काढतो पहिला विषय. दुसरा विषय असून काल परवा अजून बीडीओ साहेबांनी यादी आली, त्यांना पण आपण ऑनलाईन केले. त्याच्यामुळं आपण कंटिन्युअस हे असं खंड नाही. आणि आता नदीतून काढायची का डेपोतून द्यायची हा विषय सरकार गव्हर्नमेंट पातळीवर आहे. सध्या तर आपल्याकडे 2-3 डेपो आहेत, त्या 3 डेपोची मुदत सध्या 31 तारखेपर्यंत होती मागच्या, ते सध्या ते थांबले.
सर, वाळू तस्करी रोखण्यासाठी महसूल प्रशासनाची काय उपाययोजना आहे?
साहेब
थोडं थांबा तहसीलदार साहेब,
एक एक ते बोलू दे बरं.
हो ना, हो ना.
सर. अरे अरे अरे, थोडं बोललेलं की सर्वाला चान्स आता एकदम बोल नका आता.
रेतीचा विषय कसा आहे, रेतीचा विषय कसा आहे सर, मला माझा स्वतःकडे ट्रॅक्टर आहे,
ह्याची हवा काढायची तर पुरत काढायची.
जवळ घ्यावं लागतं.
ठीक आहे,
आता जवळ घ्या.
माझ्याकडे ट्रॅक्टर आहे, वाहन आहे. मी जर रेती आणतो मला तर ते डेपोवाला देणं साहेब, त्याच्याच वाहनाने त्याची हे नियम पहिले शिथिल करा.
हा.
हे बंधन का आम्हाला? आमच्या घरी ट्रॅक्टर असताना आम्हाला तुम्हाला जबरदस्ती माझं ट्रकनं घेऊन जा म्हणून हे चुकीचं आहे की नाही सर सांगा? ऑनलाईन करून ये बरं, घरकुलवाल्याला लागते एक एक वरात, तुम्ही देता 15,000 हप्ता, रेतीवाला 35,000 नगदी देईल तर त्यांना ट्रक टाकते, नाही तर टाकणार, त्याला घर कसं बांधा? हा महत्वाचा मुद्दा आहे खासदार साहेब. गरीब लोक घरच बांधू.
सर ये
त्यांना
सर, हे एक मिनिट बोलू का रेतीबद्दल? एक मिनिट.
हा,
बोलू द्या.
एक मिनिट.
बोला बोला. तुम्ही इकडे या हो.
बोला, या पुढे या, माईक घ्या,
ते बोललंच पाहिजे. हे गोंधळ चालू आहे, गाव उठून चालली.
सर, माझ्या शेताच्या शेजारीच,
जवळ घ्या, माईक जवळ घ्या.
माझ्या शेताच्या शेजारी
हा,
तो रेतीचा उपसा आणून टाकतो तिथं, दुसऱ्याचा एक प्लॉट, एक जागा घेऊन डेपो टाकतो.
तुमचं गाव कोणतं ते सांगा.
मी शेळगाव, ग्रामपंचायत मौजे शेळगाव, तालुका देगलूरचा रहिवासी आहे.
हा, पुढे बोला.
तर शेकापूर कार्नरवर आमच्या बाजूला छोटस गाव आहे शेकापूर. तिथं शेळगावची पुनर्वसित जागा शासनाने 89ला दिली होती, ते तसंच पडीत आहे, तिथं काही पुनर्वसन झाले नाही. त्या जागेवर डिपो टाकलेत, आता उपसा आणून टाकलेत रेतीचा. तर एक गाडी ह्यांच्याकडे जाते, तीन गाड्या पुढे कार मागे कार टाकून बिदरला रात्रीला.
हा,
माझ्या शेताजवळ मी रोज पाहतो, तीन गाड्या चार गाड्या ट्रक. आता तुम्ही आत्ता जागा प्रत्यक्षात किती, आत्ता तुम्ही कॉल करा, झिरोचा माल किती ट्रक आहे तिथं, लाईन लागून ट्रक आहे, 2 जेसीबी आहेत, 2, एका जेसीबीला ट्रक पुरे होत नाही, 2 जेसीबी आहेत तिथं.
बिलकुल सर, खरा
ट्रक भरतात निघून, आता आता भरून ठेवतात. त्यांच्याकडे हे लावलेलं आहे, ह्यांनी काय सांगतात ते आम्ही त्या ह्याच्याप्रमाणे चालतो. रात्रीला उलट करतात आणि लाऱ्या भरून रात्रभर माझ्या शेत रोडावर आहे, रात्रभर गाड्या चालतात.
ते सत्य आहे सर, एकशे एक.
आता हे अवैध रेत
ह्याला कोणीच बांधिलकी नाही. तहसील ऑफिस समोरून हानेगाव बिदर इकडं इथं कलेक्टर ऑफिस समोरून गाड्या पास होतात.
हो सर.
सर, सर एक गाडी पकडतात.
आणि मी एक, अरे तू, अरे मजोड एक लेखी आहे बाबा, लेखी आहे मजोड, लेखी आहे.
सिनियर सिनियर पहिले, सिनियर पहिले, सिनियर.
सोयीस्कर होईल. आणि जे माझ्याकडे असे पुरावे पण आहेत की जे गाड्याने रेती वाहतूक होत आहे त्या गाडीला असं कोणताच नंबर नाही,
नंबर नाही.
नंबर नाहीये. बिन नंबरच्या गाडीने रेती वाहतूक होत आहे, त्याचे आपल्याकडे पुरावे पण आहेत. आणि मी फोटो सुद्धा काढून महसूल प्रशासनाला, कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे त्याबद्दल. तर जर समजा त्या गाडीने जर दुर्घटना झाली तर जबाबदार कोण? महसूल प्रशासन जबाबदार राहणार आहे का तालुक्याचं पोलीस प्रशासन जबाबदार राहणार आहे? याचं मला उत्तर द्यावं एवढीच अपेक्षा.
सर, सर एक रिक्वेस्ट आहे. हा प्रश्न फक्त चर्चा करून पॉलिसी आहे ती बंद करायला हवा.
नाही, अंधा कानून नाही.
सरळ तेलंगणासारखं त्या नदीमधून पैसे भरून घेऊन सगळं मिटून जाते,
50 बाया आलते साहेब
बसा आता, बसा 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 आता,
सगळं संपत विषय.
50 बाया त्या घाटावर हे त्याला संरक्षण दिलं.
बसून घ्या जरा. एक मिनिट बोला सगळ्यांनी, ऐकून घ्या जरा.
हा विषय भरपूर आहे, लक्षात घ्या सर. हा, एक मिनिट जरा ऐकून घ्या, सगळ्याचे विषय ऐकले आहे. देगलूर तालुक्यामध्ये सुदैवाने म्हणा किंवा दुर्दैवाने नदी घाट आहेत, त्याचं ऐका, वाळूचं प्रमाण बिलोलीला जास्त आहे, देगलूरला पण आहे. परंतु लक्षात घ्या, आपल्या तालुक्यामध्ये तुम्ही जो पहिला मुद्दा सांगतो तुमचा की शासनाचं धोरण आलं की डेपो तयार करा. पहिलं नदीतून उत्खनन होतं, रात्री बेरात्री होत होतं, त्याच्यापेक्षा निश्चितच डेपोचं धोरण चांगलं आहे. मग आता डेपो ठेवायला कुणाची तर जागा लागेल ना वाळू साठवायला. मग आता त्यावेळेस तत्कालीन अधिकाऱ्यांनी खाजगी व्यक्तींच्या बरोबर करार, ऐका पाटील, उगं माघार घेऊ नका, ऐका तुम्ही. त्या खाजगी व्यक्तीच्या सोबत करार केलेले आहेत आणि त्यांना सर मानधनावर आपण देतो. आणि त्याच्यामध्ये आपल्या तालुक्यामध्ये 3 डेपो तयार झालेले आहेत. आता ह्या डेपोमधून नियमानुसार आपल्याला वैधच वाहतूक होणं अभिप्रेत आहे. आता तुम्ही जर म्हणत असाल आम्ही तहसील प्रशासनात जर एक्सेस वाहतूक असेल तर ही डिपार्टमेंट एकट्या महसूलची नसून RTO department आहे, पोलीस डिपार्टमेंट आहे आणि महसूल डिपार्टमेंट आहे, सर्व डिपार्टमेंट आहे. मग आता जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त कारवाई जर पुणे तालुक्यात झाली असती, जिल्ह्यामध्ये मला बिलोलीपेक्षा जास्त देगलूर तालुक्यात झाली.
अभिनंदन.
बिलोलीपेक्षा तुम्ही कुणालाही विचारा, रेकॉर्ड बघा, कारवाया कुठे झाल्या जास्त झाले. ह्या कारवाया 24 तास सर, आता कसं आहे बऱ्याच गोष्टी आपल्या डोळ्याच्या बाहेर, 24 तास कंट्रोल आम्ही पथक तयार केलेले आहेत, त्या तरी पण त्याच्यात होत नाही तर आम्ही प्रयत्न करतो, पण ह्याच्या उपर पण होतात सर, मी ह्याचा मान्यच करतो. दुसरा विषय पाटलाचा जो विषय आहे सर, पाटलांनी जो मुद्दा मांडला की त्यांच्या एक खाजगी घाट सर आम्ही याच्या अगोदर मंजूर झाला होता, तर त्या खाजगी घाटामधून बसून बसून ऐकला पाटील, तुमचं चालू आहे सगळे.
बसून ऐकतो, ऐका नाही माझं
तर त्या ह्यांची जी ज्यावेळेस तक्रार आली की त्यांनी ह्यांचा जमिनीचा वाद होता, पाटलांच्याच कुटुंबाने त्या व्यक्तीला जमीन विकली होती. मग सीमा निश्चिती करताना जे त्याला डिमार्केशन करून दिलं होतं त्याच्यापेक्षा जास्त एक्सेस ह्यांच्या शेतातून केला असल्याचा आरोप होता. त्याच्या अनुषंगाने SDO साहेबांना आम्ही चौकशी करण्यासाठी नायब तहसीलदारांना पाठवलं तिथं. नायब तहसीलदार आणि मोजणी विभागाचा प्रतिनिधी गेला, त्याचा सर मॅप आलेला आहे. मॅपच्या अनुषंगाने जे काय BNC ला पत्र दिले आम्ही, BNC कडून जे एक्सेस ब्रास निघालं तुमच्या शेतातून तर त्याच्या अनुषंगाने त्या माणसाला परत मुदतवाढ मिळू नये यासाठी आम्ही प्रपोजल तयार करतो. त्यामुळे आम्ही कारवाई करत नाही हा विषय नाही, उलट तुमच्या अनुषंगाने मॅप तयार केला आहे आणि त्या मॅपच्या अनुषंगाने BNC ला व्हॅल्युएशन करण्यासाठी, ब्रास करण्यासाठी पत्र दिले.
पत्र दिल्या सर, सर सर एक मिनिट सर, त्याच्यात पत्र दिलं.
सर्वांना नमस्कार.
सर, मागील 4 महिन्यापासून मी इथं आलेलो आहे देगलूर पोलीस स्टेशन ते. तर मध्यंतरच्या काळामध्ये आचारसंहिता होती आणि आपले जे दोन मोठे मोठे चेकपोस्ट पण होते पोलिसांचे आणि आपण जे काही शासकीय डेपो आहेत, आम्ही कारवाई करायला गेल्याच्या नंतर तिथं म्हणजे जे जे बेकायदेशीर वाहतूक करणारे जे काही वाहन आहेत तर ते अजिबात तिथं थांबत नाहीत. आणि लोकलचे जे काही आपल्याला म्हणता येत नाही, कुणाला ब्लेम द्यायचं नाही, परंतु हे जे वाळू माफियांचं जे काही रॅकेट आहे ना, पूर्ण महाराष्ट्रभर फार एकदम स्ट्रॉंग आहे आणि ते पूर्ण म्हणजे आम्ही ठाण्याच्या बाहेर जरी पडलं तर त्यांच्या कुठंतरी लपून छपून गाड्या आणि त्या माणसामधले त्यांच्यामधले काही जे काही हे वाळू म्हणजे हे आहे वाहून नेणारे, ते त्यांचं आमच्यापेक्षाही नेटवर्क फार स्ट्रॉंग आहे सर. आम्ही म्हणजे वेळोवेळी जसंही वाहन निघालं, आम्हाला जशी माहिती मिळेल तर आम्ही निश्चितच कारवाई करतो. तहसीलदार साहेबांना सांगण्याप्रमाणे आम्ही देखील मागील एक 3 ट्रॅक्टर पकडलेले आहेत, त्यांच्यावर म्हणजे म्हणजे FIR फाडलेले आहेत. इव्हन त्याच्यामध्ये आरोपींना आम्ही अटक पण केलेलं आहे. परंतु सर, हा विषय म्हणजे लपून छपून चोरून नदी नाल्यांना म्हणजे बऱ्याच ठिकाणी होतोय, त्यांना म्हणजे आम्ही पण असे टाळणार नाही.
मान्य करता, मान्य करता, ते होतं, मान्य करता.
परंतु रोडला आल्याच्या नंतर, आमच्या समोर आल्याच्या नंतर आम्ही असं कोणतंही वाहन नाही की त्याच्यावर कारवाई केली नाही.
चुकीचं चुकीचं बोलायला
सर सर
आता एवढे लोक खोटं बोलतील काय
जो प्रश्न
सर,
साहेब? आता
आपण विचारला
ट्रॅक्टर जे
आम्ही
त्याचा उत्तरही भेटायला तयार नाही.
राहतात सर,
नाही, त्यांना त्यांना बोलू द्या
त्यांना बोलू द्या ना.
साहेब, जे ट्रॅक्टर राहतात ते सर्वसामान्य गावातल्या माझ्यासारखे शेतकऱ्याचे, गावातले स्वतः कामासाठी किंवा घरकुल बांधकामासाठी रेती आणणाऱ्याचे राहतात, त्यांना पकडतात सर, पण
हां,
लारीवाल्याला सोडतो.
मोठ्या गाडीला सोडून देतात.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आता सर, माझ्या गाव, हो
ॲग्री ॲग्री ॲग्री, बरोबर आहे. हा विषय
हे बरोबर.
सर, माझ्या गावात रेती आहे सर.
तुम्ही बोला.
सर, काही ठिकाणी असं आहे जे घरकुलासाठी जी काही रेती लागते, छोट्या छोट्या नद्या आहेत, तर त्या गाव लेवलचे जे काही सरपंच असतात किंवा गावचे काही नागरिक असतात ते म्हणजे स्वतः म्हणजे परमिशन देतात, बाबा आमच्या गावचा प्रश्न आहे आणि आम्हाला आमच्या नदीतली वाळू नेण्यासाठी काय हरकत आहे, तुम्ही इथे यायची काय गरज आहे. मग त्या ठिकाणी एखादा ट्रॅक्टर जरी कोणी अडवलं महसूल प्रशासनानं आणि पोलीस प्रशासनानं तर त्या ठिकाणी फार स्ट्रॉंग अपोज होतो. अक्षरशः म्हणजे 353 गुन्हे दाखल झालेले आहेत. तर ते हे लोक लगेच 5-10 मिनिटांमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये मॉब येतो आणि तिथून प्रशासनाला म्हणजे बऱ्याच वेळेस म्हणजे नाविलाज असतो, काढता पाय घ्यावा लागतो.
म्हणजे ही फॅक्ट आहे. आणि त्याचबरोबर जे काही इथं जे काही पत्रकार मंडळी आहेत किंवा सुजाण नागरिक आहेत त्यांना सर्वांना माहित आहे, सगळ्याकडे माझा मोबाईल नंबर पण आहे, पर्सनल नंबर बऱ्याच जणांना दिलेला आहे. आपण जर अशी वाहतूक करत असेल, हा विषय सर गौण खनिज हा विषय सेपरेट डिपार्टमेंट आहे, महसूल पण आहे आणि पोलीस पण आहे, बरोबर आहे, पोलीस सर्व कारवाई करतो. परंतु आम्ही महसूल प्रशासनाला जेव्हाही किंवा बंदोबस्त मागवला इमिडिएटली मी दुसऱ्या मिनिटाला म्हणजे माझा मॅनपॉवर पुरवतोय सर. लगेच म्हणजे जर तहसीलदार साहेबांचा फोन आला, SDM साहेबांचा फोन आला किंवा RTOचा फोन आला किंवा एखाद्या सुजाण नागरिकाचा फोन आला तर या ठिकाणावर म्हणजे वाहन जात आहे, तुम्ही या आणि कारवाई करा. तर आम्ही दुसऱ्या मिनिटाला आम्ही इथून पोलीसवाले पाठवतो आणि ते वाहन पकडून आम्ही कारवाईच करतो. असं नाही की म्हणजे एखादं वाहन पकडलंय आणि आम्ही 2 रुपये घेऊन कोणतं वाहन सोडून दिलंय, असं होऊ शकणार नाही. जर असेल तर तुम्ही आम्हाला सांगा की कोणत्या, आणि आम्ही कारवाईच
ते नाही सर, थोडं प्लीज.
नाही नाही, त्यांना बोलू द्या हो मालक
करतो, ते लक्षात घ्या पाटील.
हां बोला.
आम्ही म्हणजे असं म्हणजे हे बोलत नाही, मी सरळ सरळ बोलतो.
पाटील, त्यांना बोलू द्या, तुम्ही बोलू द्या, तुम्हीच बोललेले सगळे लोक थांबलेले आहे हो. तुमच्यापेक्षा जास्त प्रश्न आमच्याकडे पण आहे.
महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासनाला माझं एक सांगणं आहे की आता तुम्हाला बरेच वेळेस माहीत आहे की उघड गोष्ट आहे की रात्रीच्या पहाटेच्या वेळेस अवैधरित्या इथे रेती वाहतूक होते.
ऐकरी ऐका ना, थोडंसं ऐकून घ्या. हा नाही तर सत्ता नाही त्याच्यावर
त्यावरती वारंवार तक्रारी होऊन वर्तमानपत्रात बातम्या येऊन किती कारवाई झाल्या, तसं मगाशी आता पत्रकार संघटनेचे अध्यक्ष या ठिकाणी बोलले, त्या अजूनही अविरत रात्रीच्या वेळेस अवैध ज्या चालू आहेत त्यावरती कुठलंही लक्ष आहे का, त्यावरती काय बंदोबस्त झालाय का, ते अजून चालू आहेत का, हे जर आपण तपासा.
रात्रीच नाही, सुट्टीच्या दिवशी तर सर्रास तहसील कार्यालय आणि उपजिल्हाधिकारी कार्यालय यांचा समोरून जात आहे.
हे म्हणणं आहे. आणि त्याच्यात काय होत आहे की जे सर्वसामान्य घरकुल धारक आहेत त्यांना रेती ही प्रायोरिटीने पहिली दिली गेली पाहिजे, त्यांच्याकरता रेती दिली जात नाही, त्यांना कुठेतरी लटकवून ठेवण्यात येत आहे.
सुट्टीचा दिवस म्हणजे रेती चालकांसाठी सुवर्ण दिवस.
त्यानंतर जे आता मग हांडे साहेबांनी मांडल्याप्रमाणे जे आता ज्यांना काय म्हणजे घरगुती कामासाठी रेती त्यांच्यावरती सर्वसामान्यांवरती कारवाई आहे.
छोटे छोटे ट्रॅक्टरवाले त्यांच्यावर गुन्हा दाखल करा.
हे
आणि जे आता राजरोसपणे जे मोठ्या संख्येनं या प्रमाणात जे काय अवैधरित्या रेती वाहतूक होते त्यावरती कुठे कारवाई दिसत नाही, ते आता आम्हाला अपेक्षित आहे.
माफिया आहेत,
ट्रॅक्टरवर कारवाई होतात सर, टिप्परवर कारवाई
कारवाई होत नाही.
सर, एखाद्या ठिकाणचं जर टेंडर सुटल्याच्या नंतर आमची तुम्हाला एक सर्वांनाच विनंती आहे, टेंडर सुटल्याच्या नंतर तिथं ऑलरेडी CCTV कॅमेरे लागले आहेत आणि ते आपण विदाऊट CCTV कॅमेऱ्याच्या थ्रू त्या डेपोमधून कोणतं वाहन जात नाही.
नाही.
तर त्यांचं काम आहे की डेपो आमचं तसं वाटलं तर आमचे पोलीसवाले नेमू तिथं, जर आपली जर परमिशन असेल तर आम्ही 24 तास त्याचं गार्ड लागतो.
हां हो बिलकुल.
जर एखाद्या ठिकाणचं जर टेंडर निघाला असेल तर त्याला मला नाकारता येणार नाही, तिथून वाहतूक होणारीच आहे.
रात्रीच्या वेळेस काय करायचं
आणि
सर, आम्ही जे प्रश्न उपस्थित केला ना महसूल प्रशासनाने या गोष्टी, महसूल प्रशासनाची जी कार्यप्रणाली हो हो माहिती ऐका ऐका ऐकू द्या, आमदार साहेबांना बोलू द्या हो कसं.
ऐका सर, ज्यावेळेस हे माझी एक विनंती आहे सर, तुम्ही कोणी एक एवढे लोक तुमच्या विरोधात बोलतील का?
ऐका ना, काय आहे की तुम्ही जे म्हणताय की त्याला एक वेळेच्या मर्यादा आहेत ना, तुम्ही मला सांगा, रात्रीच्या वेळेस रेती उपसायला परमिशन आहे का?
हा, आमदार साहेबांना बोलू द्या.
किंवा जी स्टॉक केलेली रेती आहे त्याला वाहतूक करण्यास परवानगी आहे का? त्याला एक वेळेच्या मर्यादा आहेत ना, पण त्या दिसत आहेत ना, रात्री ज्या वाहतूक होते ती दिसत आहेत ना, त्याच्या बातम्या लागल्या, त्याचे काही व्हिडिओ क्लिप्स आले, फोटोज आले. माझं हे म्हणणं आहे, त्यालाही काही वेळेच्या मर्यादा आहेत. जेव्हा त्या गाड्या रोडवरती फिरतात तेव्हा तुमचं लक्ष पाहिजे.
अगदी बरोबर आहे सर.
हा.
आमच्या समोरून दिसल्याच्या नंतर रात्रीच्या टायमाला देखील.
त्यावरती आम्हाला कारवाई, हे तुम्ही, माझं म्हणणं आहे, रात्रीच्या वेळेस गस्त घाला. अशा प्रकारे अवैधरित्या ज्या गाड्या जात आहेत त्याच्यापुढे बंद झाल्या पाहिजे, याची स्ट्रिक्टली कारवाई याच्यापुढे झाली पाहिजे.
ठीक आहे सर, जर रात्रीच्या टायमाला काही वाहनं जर जात आहेत असं तुमचं आमचं सर्वांचं म्हणणं आहे, तर आमच्या समोरून सर कसं आहे, आम्ही 24 घंटे काम करतो. म्हणजे आमच्यावर आम्हीच आमच्या ठाण्यातून गाडी जरी निघाली किंवा तहसीलदार माणसाची गाडी जरी निघाली तर तुमचं एकही वाहन म्हणजे रोडला मिळत नाही. मग ते जे व्हेकल्स जे असतात ना साईडला होऊन जातात, कुठे लपून जातात. ज्यावेळेस आम्ही नेमकं घरी गेलो त्यावेळेस मग एखादा वाहन पास होऊन जातं रात्रीच्या टायमाला. म्हणजे त्या वाहनाच्या मागे आम्ही लगेच पळावं असं आम्ही
सर मुख्य हा
नाही, याच्यामध्ये ऐका जरा,
लगेच पोलीसवाले लावतो.
विषय.
सगळेजण आता शांत व्हा. मला परिस्थिती लक्षात आली आहे. यामध्ये एक धोरणात्मक एक बैठक आपण करू. ऐका, पोलीस प्रशासन, आमच्या इथले स्थानिक सर्व कार्यकर्ते आणि आपले डेप्युटी कलेक्टर साहेब आणि तहसीलदार साहेब आणि आमदार महोदय, एक दोन विषय सेन्सिटिव्ह या बैठकीतून असे निघाले. एक कृषी विभागाचा निघाला आहे, दुसरा आहे रेती अवैध उत्खनन आणि रेती माफियांचा सुळसुळाट. माझं असं तुम्हाला विनंती आहे, याची एक स्वतंत्र बैठक करू आपण, कारण या विषयाचा पूर्णपणे त्याचा निचरा करावा लागेल. कारण ही अवैध वाहतूक, अवैध उत्खनन आणि हे माफिया या देगलूर तालुक्यातून ते हद्दपार झाले पाहिजे. याच्यासाठी तुम्ही गस्त घालताय, तुमचं अभिनंदन, तुम्ही 24 तास काम करताय, अभिनंदन. पण आपण काही स्थानिक लेवलचे, जसे आता हांडे आहेत, अशोक पाटील आहेत, अनेक अनेक लोक आहेत, आमचे शहापूरचे जे मंडळी आहेत, त्यांनी सगळ्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने ज्या सूचना केल्या, आपण एक गाववाईज काही समित्या करू आणि याच्यामध्ये एकत्रित आपण एक समन्वयानं ज्या पद्धतीने आमदार साहेबांनी सांगितले रात्री कसं काय होते, मग त्यानंतर तुम्ही म्हणता ते लपतात, तर या सगळ्या गोष्टीची एक ठोस नीट उपाययोजना करण्यासाठी एक बैठक करून एक प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशनचा एक प्लॅन तयार करू, जेणेकरून भविष्यात कोणाचीच हिंमत होणार नाही. वेळेच्या आत त्यांनी केलं पाहिजे, नियमाला धरून केलं पाहिजे आणि नियम सोडून जर करत असेल, किती मोठा माणूस असला त्याला उचलून डायरेक्ट मध्ये टाकायचं काम आम्ही तुम्हाला स्पष्टपणाने या बैठकीत सांगायला लागलो आणि त्याच्यावरती पूर्णपणाने कारवाई करायची. कारण हे सगळं अवैध धंदा या बिलोली देगलूर तालुक्यातून त्याचा नायनाट करण्यासाठी मी आणि आमदार साहेब यासाठी प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला माझं स्पष्ट सांगणं आहे, कितीही मोठा माणूस असू द्या, त्याला उचलायचं, मध्ये टाकायचं, बिलकुल त्याची बेल करू द्यायची नाही. त्याच्या पाठीमाग कोणाचा फोन आला तर त्याला गैर करायची नाही आणि किती मोठ्या लीडरचा फोन आला तरी त्याला आमचं नाव सांगायचं. आणि माझी तुम्हाला विनंती की एक स्वतंत्र बैठक ताबडतोब या 10-15 दिवसामध्ये लावा. एक वेळ निश्चित करा आमदार साहेबांची माझी. आपण स्थानिकचे सगळे कार्यकर्ते म्हणून एकत्र येऊ आणि या प्रत्येक गावातल्या नागरिकांनी याला प्रतिसाद द्यावा, कारण हे निसर्गाच्या विरुद्ध चालणारं मोठं संकट आहे. तर माझी तुम्हाला विनंती आहे, म्हणजे तुम्ही कष्ट करताय, तुम्हाला अडचणी आहेत, तुमच्या प्रशासनाला आम्ही आमच्या सगळ्या स्थानिक कार्यकर्त्यांची फौज मदतीला देऊ आणि याच्यासाठी पूर्णपणे तुम्हाला ताकदीनिशी सगळी मदत करू. पण पोलीस प्रशासन, इथलं प्रशासन, तहसीलदार साहेब आणि महसूल विभाग यांनी या विषयामध्ये प्रामाणिक दृष्टिकोन ठेवावा. ती बैठक झाल्याच्या नंतर त्याची अंमलबजावणी नाही दिसली तर मग आम्हाला मग कारवाई करावी लागेल. धन्यवाद.
निश्चितच सर, आपलं स्वागत आहे.
ओके. ओके.